मित्रांनो नमस्कार. हे काय आहे माहिती आहे का? हे फक्त महाराष्ट्रातच भेटतं. काटवट म्हणते त्याला, काटवट. भाकरी करायचं चाललेत बघा. हा सुमधुर आवाज ऐकला का? अशा ह्या आवाजासाठी महाराष्ट्र प्रसिद्ध आहे. काय भाकरी बनवायची चालली तिळाची. आज संक्रांतीच्या भाकरी चाललेत बघा मित्रांनो. आणि हे चुलीवरचं जेवण. भोगी, तीळ, सुके पीठ असे थापटून मापटून जसे संस्कारानं माणूस मनुष्याला घडवतो तसे हा पिठाच्या गोळ्यापासून भाकरी बनवली जाते बघा मित्रांनो. ही पहा भाकरीची चौड. आता शब्द नवीन असेल, आमच्या खेड्यातल्या माणसांना माहीत आहे चौड काय असते, भाकरी काय असते. अशा प्रकारची बाजरीची भाकरी बनवली जाते बघा मित्रांनो. आणि आज खाणं हे फक्त भोगीचं पाच सहा भाज्या मिळून बनवलेली एक भाजी असते आणि भाकरी. आज तीळ आणि बाजरीच्या भाकरीला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं आजच्या दिवशी मित्रांनो. हे पहा भोगीचं कालवण, हां कसे मस्तपैकी तर्रेले बघा. ह्याच्यात साधारणतः सहा सात प्रकारच्या भाज्या मिक्स केलेल्या असतात मित्रांनो. आणि आज हे खायचं असतं भोगी म्हणून. तर अशाच्या निमित्तानं तुम्हाला भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.